भारत आणि इंग्लंड कसोटी रंगतदार स्थितीत सध्या पाहायला मिळते. भारताला विजयासाठी दोन विकेट्सची गरज आहे. सिराजला चार विकेट्स, कृष्णाला तीन विकेट्स. त्यामुळे भारत आता कसोटी मालिका बरोबरीत सोडवणार का हे पाहणं महत्वाचं आहे आणि याबद्दलच आपण अधिकची माहिती घेऊयात. माझा सहकारी आशिष उदास सध्या आपल्यासोबत फोन लाईन वरून आहे. आशिष, सध्या भारताची नेमकी काय स्थिती आहे, काय होऊ शकतं? भारत आणि इंग्लंड कसोटी सध्या रंगतदार स्थितीत पाहायला मिळते. भारताला विजयासाठी दोन विकेट्सची गरज आहे. सिराजला चार विकेट्स तर कृष्णाला तीन विकेट्स मिळालेत. त्यामुळे भारत कसोटी मालिका आता बरोबरीत सोडवणार का हे पाहावं लागेल. तर अधिकची माहिती घेऊयात माझा सहकारी आशिष उदास याच्याकडून. आशिष, काय माहिती मिळते, काय अपडेट्स आहे?
सध्या मॅच ही खूप रंगतदार अवस्थेत चालू आहे. टीम इंडियाला जिंकण्यासाठी अवघ्या दोन विकेटची गरज आहे. त्यामुळे सध्या टीम इंडिया जी मॅच सिरीज बरोबर सोडण्याचे एक परा प्रयत्नांची पराकाष्ठा करताना दिसत आहे. मोहम्मद सिराज असू देत, प्रसिद्ध कृष्ण असू देत, हे चांगली बॉलिंग करत इंग्लंडला जखड इंग्लंडला रोखून ठेवण्याचं काम करत आहेत. कल्याणी.
Zee चोवीस तास.